मित्रांनो, मोहाचे फुले म्हणजे काय,
महुआचे झाड म्हणजे काय?
मोहाची चटणी म्हणजे काय,
महुआची चटणी कशी बनवतात?
मोहाचे फुले कुठे मिळतात,
महुआचे फुलांचा कलर कसा असतो?
नेमका मोहाचे फुलेचा वास कसा असतो, हे सगळा प्रश्न तुम्हीच आम्हाला इंस्टाग्रामवरती, यूट्यूबवरती विचारला होता, कमेंट केला होता. तर याच प्रश्नांचं उत्तर म्हणून हा व्हिडिओ आम्ही खास तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. या सगळ्या प्रश्नांचं उत्तर या व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला मिळेल आणि तुमचे प्रश्न दूर होतील, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र करण आणि तुम्ही बघत आहे के krfishhunter channel.
मी रोहन.
मित्रांनो, पहिल्यांदा तुम्हाला मोहाच्या झाडाबद्दल थोडीशी माहिती सांगतो. पावसाळ्या दिवसात मोहाचे झाड या पद्धतीचे दिसते, तुम्ही बघू शकताय. तुमच्या जवळपास हे झाड असेल तर तुम्ही शोधून काढा. पावसाळ्यामध्ये झाड हे अशा पद्धतीने दिसते आणि तुम्हाला मी याचे जवळून पाणी सुद्धा दाखवतो, तुम्ही बघू शकताय. तुमच्या जवळपास हे झाड असेल तर तुम्ही हे झाड शोधून काढा. मित्रांनो, हे झाड तुम्हाला मी एकदा उन्हाळ्यामध्ये दाखवतो. उन्हाळ्यामध्ये या झाडाचे सर्व पानं गळून जातात, एकही पान या झाडाला राहत नाही आणि फक्त ह्या झाडाला फुलेच राहतात. तुम्ही बघू शकता हे फुले. मित्रांनो, ही फुले उन्हाळ्यात खाली गळून पडलेली असतात, ती फुले आम्ही गोळा करून आणलेली आहेत. तर मित्रांनो, हे खाली गळून पडलेली फुले आम्ही गोळा करून आणलेलं आहे. दोन तीन किलो फुले आम्ही आणलेले आहे, तुम्ही बघू शकताय. ही खाली गळून पडल्यानंतर पहिला ओली असतात, खाण्यासाठी खूप गोड असतात आणि सुगंध यांचा खूप गोड आणि मस्त असतो. त्यानंतर ही फुलं वाळवून घ्यायची आहेत. ही फुले चांगले कडक वा-, वाळवून घ्यायचे आहेत. वाळल्यानंतर सुद्धा याचा सुगंध कमी होत नाही, जसा ओले असताना असतो तसाच वाळले असताना असतो. तुम्ही बघू शकताय कडकडीत वाळलेले आहेत. याचा आवाज येत असेल तुम्हाला खाली पडताना. ही फुले काही लोक औषधासाठी पण वापरतात. ही फुलं दारूसाठी म्हणजे अल्कोहोलसाठी सुद्धा खूप फेमस आहेत आणि याचा वास म्हणजे सुगंध गोड असल्यामुळे रहू, कटला, शिपरण आणि बरेच कार्प फिश जे आहेत या सुगंधाकडे अट्रॅक्ट होतात. तर चला याची पुढची कारवाई करूया. मोहाची फेमस चटणी बनवूया आणि आमची फे-, फेवरेट चटणी. तर चला सुरू करूया आपली मोहाची चटणी स्पेशल कार्प फिशिंग.
मित्रांनो, पहिल्यांदा ही फुले चोवीस तास पाण्यामध्ये भिजत घालायची आहेत आणि उद्या चोवीस तास झाल्यानंतर याची पुढची प्रोसेस आम्ही करूया. मित्रांनो, तुम्ही बघू शकताय एक भांडं घेऊन पाण्यामध्ये ही फुले आम्ही भिजत घातलेली आहे. ही फुलं प्रॉपर भिजल्यानंतर ही फुलं मऊ पडतात, थोडीशी मोठी होतात फुलून. त्यानंतर ही फुलं बारीक करून याची पुढची प्रोसेस आम्ही उद्या करूया. मित्रांनो, हे काल भिजत घातलेले मोहाचे फुले आता मस्तपैकी सॉफ्ट भिजलेले आहेत, चोवीस तास झालेले आहेत. आता यामधलं पाणी काढून थोडी याची पेस्ट करून घेऊया, मिक्सरला लावूया. चला मित्रांनो, बघू शकताय मोहाच्या फुलेतलं मी हे पाणी काढून घेतलेलं आहे. हे फुले आणि पाणी बघा, चोवीस तास भिजत घालून सुद्धा ह्याचा सुगंध अजून गेलेला नाही आहे. खूप स्ट्रॉंग आणि एकदम गोड असा सुगंध याचा येत आहे अजूनही सुद्धा. मिक्सरमध्ये घालून घेऊया थोडं थोडं. अशा पद्धतीने हे बारीक केलेलं आहे, भांड्यामध्ये काढून घेऊया याला. थोडं या पेस्टचं पाणी गाळून घ्यायचं आहे, काढून घ्यायचं आहे. ती प्रोसेस मम्मी करत आहे, बघू शकताय. एका कापडामध्ये ही सगळी पेस्ट घालून पिळून घेऊया.
मित्रांनो बघू शकताय एवढं पाणी निघलेलं आहे. याला एका बाटलीमध्ये स्टोअर करून ठेवूया. जेव्हा आपण bait बनवतो त्यावेळेला या पाण्याचा यूज होणार आहे. मित्रांनो बघू शकताय ही पेस्ट पूर्ण वाळली झालेली आहे, बघू शकताय. तर चला पुढची प्रोसेस करूया. मित्रांनो हा गूळ आहे. दोन किलो मोहाचे फुले होते, त्यामुळे आम्ही दोन किलो गूळ घेतलेला आहे. गूळ हा फोडून घेतला आहे, कापून होते ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. बघू शकताय पूर्णपणे मिक्स झालेला आहे गूळ आणि गुळाचे पेस्ट. मित्रांनो हे आता शिजवून घेऊया मस्तपैकी गूळ आणि मोहाचे पेस्ट उकडून घेऊया. याला आता उकळी येत आहे, गूळ पाणी सोडत आहे. थोडंसं ह्याच्यामध्ये विनेगर घालायचं आहे, बघू शकताय. हलवून घेऊया, मिक्स करून घ्यायचं आहे विनेगर. मित्रांनो हे देशी तूप आहे एक वाटी, हे सुद्धा घालून घेऊया.
मिक्स करून घेऊया. मित्रांनो, हे पाच प्रकारचे खडे मसाले आहेत. वेलदुडे, लवंग, बदाम फूल, दालचिनी, सुंठ पावडर. हे सर्व खडे मसाले आपल्याला परत पावडर करून घ्यायचे आहे बारीक. मित्रांनो, हे खडे पावडर पूर्ण पावडर करून घेतलेले आहे. दोन चमचा साखर घालून हे सुद्धा याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. मित्रांनो, ही चटणी आता मोहाची तयार झालेली आहे. आता याला गॅसवरून उतरून थंड करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे मध घालायचं आहे त्याच्यामध्ये. मित्रांनो, ही आमची मोहाची चटणी आता गार झालेली आहे. ही आता तयार झालेली आहे चटणी. ही आता सहा महिने मुरवत ठेवायची आहे. यामध्ये थोडं मध घालायचं आहे. हा जुना मध आहे, हा नवीन आणलाय. हा पहिला संपवूया, अर्धा आहे. सहा महिन्यानंतर ही चटणी कशी दिसते ते पण मी तुम्हाला दाखवतो. हे डबे बघू शकताय, दोन डबे आम्ही मागल्या वर्षी ही चटणी बनवली होती. एक डबा आम्ही संपवलेला आहे वापरून आणि एक डबा अजून शिल्लक आहे. तुम्ही बघू शकताय ही कशी दिसते चटणी. आता ही चटणी सुद्धा या डब्यामध्ये स्टोअर करून ठेवूया सहा महिन्यासाठी. ही चटणी सहा महिने, वर्षभर, दीड वर्ष, दोन वर्ष तुम्ही स्टोअर करून ठेवू शकताय. या चटणीला काही होत नाही, चांगले राहते आणि अजून चांगलं मुरते. आणि कार्प फिश खूप ह्याला अट्रॅक्ट होतो. मध.
ह्याच्यातलं अर्ध ओतूया.
भरपूर मध ओतलेला आहे, बघू शकताय.
मित्रांनो बघू शकता आता यामध्ये मध घातलेला आहे. हे मध आता मिक्स करून घेऊया पूर्ण आणि डब्यामध्ये ठेवून स्टोअर करूया. बघू शकता मिक्स झालेला आहे. मित्रांनो बघू शकताय ही चटणी आता या डब्यामध्ये आम्ही भरलेली आहे. आता याला घच्च असं प्लास्टिक लावून सहा महिन्यासाठी मुरवत ठेवूया, स्टोअर करून ठेवूया. तुम्ही बघू शकताय दोन डबे आमचे तयार झालेले आहेत. आता ही चटणी कशी वापरायची ते पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. चाऱ्यामध्ये कशी वापरायची ते सुद्धा दाखवतो पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल, ही चटणी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. कमेंटमध्ये नक्की कळवा हा व्हिडिओ कसा वाटलाय ते. आणि जर चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. जय हिंद.
जय हिंद.